अरा भावानो, लयच अवघड झालं बघा. अहो, या VI, Jio, Airtel वाल्याने की नाही बॅलन्सचा रेट लय वाढवून ठेवलेला आहे. आता मला एक प्रश्न पडलेला आहे, 5G वाल्यांचा जे मोबाईल आहे की नाही, जे यूज करतात त्यांचं ठीक आहे हो, पण 4G वाल्याने काय करायचं हो? त्यांच्यासाठी काहीतरी ऑफर काढा. अरा रा रा रा. पण 4G वाल्यांचं की नाही लयच अवघड पडलेलं आहे बघा मित्रांनो. ज्यांचे 4G mobile तिने चालवतात ना, सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत ते किंवा रात्रीपर्यंत तुमचा पण फक्त की नाही ठीक आहे नेट राहील, किंवा कोणाचं दुपारी की नाही नेट संपला असेल, पण संध्याकाळी त्यांना एक्स्ट्रा सुद्धा बॅलन्स मारावा लागतो. इंस्टाग्रामचे नोटिफिकेशन बघायला नको, DMचे मेसेज बघायला नको, व्हिडिओ बघायला नको. काढा हो जिओ, विओ, जिओ, VI, Airtel, काढा कोणती तरी आहे की नाही 4G वाल्यांची ऑफर. आमचं ठीक आहे हो, जे 5G वगैरे चालवतं ठीक आहे, पण सामान्य माणसाचं काय तरी करा हो. अरे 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 अरे, लईच अवघड झालं.